मनसे देखील तयारी करत असेल नेमकी कशा पद्धतीने सुरू कार्यकर्त्यांच्या निवडणूक मी आज माझे जे कुलदैवत आहे तुळजा आणि खंडोबा त्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा माझा कुटुंबासहित असताना खाजगी दौरा आहे तर तुम्हाला कळाल्यामुळे तुम्ही आला म्हणून त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आमची लोकही आली त्या ठिकाणी आणि एकवीस तारखेला माझा वाढदिवस असतो त्या निमित्ताने त्यांना माहीत असतं ते मुंबईहून येत असतं मुंबईला आम्ही यावेळेला काही वाढदिवस करणार नाही त्याच्यामुळे मी सांगितले वाढदिवस मी काही करणार नाही तर त्यांनी आता ती संधी साधली आणि या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी ते, ते आले आणि आला, तुम्ही आलात मी तुमच्या मनापासून आभार मानतो आणि हा खाजगी दौरा असल्यामुळे कुठल्याही विषयावरती बोलणं मला काही योग्य असं हिंदी सक्तीच्या विरोधात आज बैठक ना हो होती नाही त्या बैठकीला मी सुद्धा होतो आणि आज पुन्हा होतो आज मी नाहीये तिकडे परंतु बैठकीला कालच आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा हिंदी भाषेविषयी आमचं काही वावड नाही तर ती राष्ट्रभाषा नाही ती राज्यभाषा आहे आणि सम भाषा आहे त्यामुळे कोणत्याही राज्यावरती कुठलीही भाषा शक्ती होता कामा नये त्या राज्य निर्मिती झाली त्यावेळेला भाषिक प्रांतरक्षणाली आणि पुन्हा हे जर अशा प्रकारचं लादणार असेल तर त्याला विरोधात कडवटपणे केला जाईल एवढंच काल त्या ह्याच्यात राज ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे त्यामुळे त्याचा आमचा विरोध आहे मला आता तिकडचे आमच्या शिक्षक संघटनेची लोकं मिळाली त्यांनी जवळजवळ काल वीस पंचवीस शाळे शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पण दिलं हे राजसाहेबांनी दिलेलं पत्र आहे ते या विरोधामध्ये आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळं मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सगळ्यात मंत्रिमंडळाला राज्य सरकारला आमची विनंती आहे गरज असताना एखादा विषय वाढवू नका तो विषय योग्य वेळेला संपवणं फार चांगलं असतं आमची विनंती आहे त्यांना की त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मराठी भाषा जर ती घेत असतील तर त्याच्यावरती फक्त काल शिवसेनेचं वर्धापन जे झाला या वर्धापनामध्ये उद्धव साहेब असं म्हणाले की मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच आम्ही करू म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद देत आहे अशीच प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते त्याच्यावर मी म्हणालो की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे ते तसं घरे बाळासाहेब हयातीत असताना सगळ्यात जास्त जर ठाकरे आणि उद्धव ठाकरे सगळ्यात मोठं जबाबदारी असेल तर आपण घेतली होती मात्र ती जबाबदारी आता कुठेतरी पार पडत असं हा तो काळ होता त्या काळात त्यावेळेला मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय राजकारणामध्ये एक चांगलं वाईट घडत असत आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वाटत दे वेळ आणि वेळ नेहमीच येत असते ना वेळ कधी नसते असं नाही वे ना। वे कुठलीच वेळ कधी वाईट नसते काय आणि महाभारतात एक वाक्य आहे समय बडा होत आहे वाक्यात बरच काही अर्थ असतात हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो का तुमच्या मनात नेमकं काय चाललंय मला अजून उत्तर सापडत नाही <laughs> उत्तर सापडलं <नहीं। laughs> की तुम्हाला नक्की देईन मी त्याची चिंता करू नका नाही मी त्या विषयावरती बोलणार नाही कारण ते पण एक पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत आणि राज ठाकरे हे सुद्धा पक्षप्रमुख आहेत आणि त्याच्यामुळे ते पक्षप्रमुखांचा विषय असल्यामुळे ते केवळ ठाकरे नाही ते दोन पक्ष प्रमुख आहेत त्यामुळे त्याच्यावरती उचित साहेब तर चर्चा सुरूच आहे आपल्याच बाजूला जर बघितलं तर शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा दिसून येत आहेत ही त्या दृष्टीनं चालू झालेली नांदी म्हणता येईल का तुमच्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये लागतो त्याला सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो त्याला इकडे चार आमदार पण मी माझ्या नेतृत्वाकडे निवडून आणली होती त्यातले एक मंत्री पण झाले होते आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिवायचा संबंध होता आणि तिथं माझ्या कुटुंबातील लोक होते आहे आणि त्यामुळे त्यांना बाळा नानगाव आल्यानंतर ते नेहमीच येतात मला भेटतात की मुलं मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात सगळ्या महाराष्ट्रातून येतात पण सोलापूरमध्ये एक विशेष माझं प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही कायम राहणार आहे त्यामुळे ही सगळी मंडळी येऊन भेटत असतात आमच्या प्रताप पण या ठिकाणी आलं हे दारास आले ती सगळी मंडळी त्यावेळेला प्रतापने आता मला आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला त्या शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण मिळाचा तुम्हीच मला केला होता तुम्ही साहेबांना सांगून केला होता त्या काही जुड्या आठवणी असतात त्याच्यामुळे त्या आले होते ते भेटायले आता ते प्रेमाने मराठी माणसं एकत्र येऊ म्हणून मालक आणि मालकाची नोकर प्रयत्न करत असतो साहेब म्हणतात आपल्याला वाटतं असं की मराठी मी म्हणालो की ते पक्षप्रमुख आहे त्यांना काय बोलायचं ते बोलते आम्ही नाही आपल्याला असं मी त्या विषयावरती नाही बोलू शकत